तर नमस्कार मित्रांनो, आता वाजलेले तर संध्याकाळचे 6:30. तर दिवस मावळाच्या टायमात गावाकडे वातावरण कसं असतंय हे आपल्या शेतकरी मित्रांना, माझ्या शेतकरी मायबापांना तर हे माहिती आहे, दिवस मावळताना गावाकडे वातावरण कसं असतंय. पण जे सर्व्हिसला आहेत, जे नोकरीला आहेत, जे सिटीमध्ये राहतात, सकाळी सकाळी जे मॉर्निंग वॉकला निघतेत, तर त्यांच्यासाठी या बघून घ्या किती गार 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 आणि किती गार. एप्रिल महिना चालू आहे. एप्रिल महिन्यामध्ये हे असं वातावरण आहे. एप्रिल महिन्यामध्ये आम्हाला उन्हाळा जाणवतच नाही. तर एक बघून घ्या, दिवस मावळच्या टायमामध्ये 6:30 वाजलेले आहेत, कसं आहे वातावरण. असा उन्हाळा लागला म्हणून म्हणजे डोक्याला टेन्शनच नाही. उन्हाळा कधी लागला आणि पुन्हा पेरणी कधी लागली. आमचं कासारवाडी गाव एवढं भाग्यवान आहे, समुद्राच्या खुशीमध्ये बसलेलं गाव आहे, त्यामुळं काय टेन्शन नाही पाण्याचं. तर फक्त संध्याकाळचं वातावरण दिवस मावळाच्या टायमात कसं असतंय तुम्हाला फक्त एवढं दाखवायचं होतं. फक्त आवाज कशाचा आहे का बरं मला सांगा. किरकिर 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 काही कुठलं काही, फक्त आवाज आणि आवाज येईल तर फक्त पक्ष्यांचा आणि पाखरांचा. दिवस दिवस पूर्ण मावळलेला आहे. तर तिकडे एक मोर आहे भुईमुगामध्ये, ते पण तुम्हाला दाखवतो. तर माझ्या शेतकरी मित्रांनो, बघू शकता दिवस मावळलेला आहे आणि संध्याकाळचं वातावरण दिवस मावळल्यास कसं असतं या. असं थोडं तरी जाणवतंय का एप्रिल महिना चालू असेल म्हणून. एप्रिल महिना आहे, किती हिरवगार आहे, किती किती हिरवं आहे. आणि जरा हिरो हिरोईनचे व्हिडिओ बघण्यापेक्षा जरा आमचे शेतकऱ्याचे व्हिडिओ बघा जा. आम्ही कुणाचं काय घोडं मारलेलं आहे तवा. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं 6:30 वाजता दिवस मावळाच्या टायमात गावाकडं वातावरण कसं असतंय आणि एप्रिल महिन्यामध्ये किती हिरवगार आहे या एप्रिल महिन्यामध्ये. जय जवान, जय किसान.